akola जिल्ह्यातल्या घरब खुर्द इथं पुराच्या पाण्यात अडकलेल्या चौदा जणांना काढले सुखरूप. खरब खुर्द येथील कोल्हापुरी बंधाऱ्याचे गेल्या एक महिन्यापासून काम सुरू आहे. तर रात्रीपासून सुरू असलेल्या पावसामुळे खरब खुर्द येथील नाल्याला आलेल्या पुरामुळे चौदा कामगार अडकले होते. वंदे मातरम बचाव पथक आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापनने केले रेस्क्यू. या करत चौदा जणांना सुखरूप वाचवलंय.
आज सकाळी अ, जवळपास अ, दहा वाजता आम्हाला माहिती मिळाली की खरब खुर्द या गावामध्ये काही लोक पुलावर काम करणारे अडकलेले आहेत. तर अ, इथे स्थानिक तलाठी मानकीकरजीने माहिती दिली आणि जिल्हाधिकारी कार्यालय, नैसर्गिक आपत्ती विभाग हे डी डी एम ओ साबळे साहेबांनी आम्हाला आमची टीम वंदे मातरम आपत्कालीन पथक जे कुरणखेडची जी टीम बोलावून रेस्क्यू करण्यासाठी सांगितलं आणि असे आम्ही अकरा लोकांना रेस्क्यू केलेलं आहे. इथे काही लोक अडकलेले होते पाण्याच्या पुरामध्ये, तर त्यांना आम्ही रेस्क्यू केलं.
खरब खुर्द गावामध्ये कोल्हापुरी बंधाऱ्याचं काम चालू आहे. मागील एक दीड महिन्यापासून इथं काम चालू आहे, पण पावसामुळं आज अचानकच काल रात्रीचा जो मुसळधार पाऊस झाला त्या पावसामुळे या नदीला खूप मोठा पूर आला आणि या पुरामध्ये कमीत कमी माझी चौदा ते पंधरा लोकांची टीम ही काल रात्रीपासून पाण्यामध्ये अटकलेली होती. पण कसं बसं तरी सकाळी इथलच्या सरपंचांनी आणि त्यांनी सहकार्य करून ह्या रेस्क्यूच्या टीमला बोलून आमच्या चा-, चौदाही लोकांना त्या पुरातून बाहेर काढलेलं आहे.